तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मुंबई-हावडा दुरंतो एक्सप्रेसला अकोल्यात ऐतिहासिक थांबा. अकोला शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा मुंबई-हावडा दुरंतो एक्सप्रेस 12261 गाडीचा 1 सप्टेंबर रोजी पहाटे 12 वाजून 40 मिनिटांच्या दरम्यान अकोला रेल्वे स्थानकावर ऐतिहासिक थांबा देण्यात आला आहे. गाडी प्लॅटफॉर्मवर दाखल होताच भारत माता की जय, जय श्री राम अशा गगनभेदी घोषणांनी वातावरण दणाणून गेले होते. खासदार अनुप धोत्रे यांनी रेल्वे चालक आलोक कुमार व सहकारी संजय बॅनर्जी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी आमदार वसंत खंडेलवाल, आमदार रणधीर सावरकर, रेल्वे सल्लागार समिती सदस्य वसंत बाचोका, ॲडव्होकेट अमोल इंगळे, माधव मानकर, पवन महाले, गिरीश जोशी, विजय तोष्णीवाल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या गाडीला अकोल्यात थांबा मिळवून देण्यासाठी खासदार अनुप धोत्रे यांनी रेल्वे मंत्रालयाकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याने रेल्वे मंत्रालयाने अधिकृत थांब्याला मंजुरी दिली आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर सह धनराज सपकाळ, अकोला.